ajitpawar आलेच, दादा'स्टाईल फटकेबाजी केली. शिवाजी पार्कवर आठवलेंची कविता गाजली. लोकसभा निवडणुकांच्या राज्यातील शेवटच्या टप्प्यात आज मुंबईत दिग्गज नेत्यांच्या सभांची पर्वणी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या आजच्या सभेच्या निमित्ताने एकत्र येत आहेत. मुंबईतील शिवाजी पार्कवर ही ऐतिहासिक सभा होत असल्याने मुंबईसह महाराष्ट्राला या सभेची उत्सुकता लागून राहिलेली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीची सभा होत असून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत बीकेसीत ही सभा होत आहे. शरद पवार, उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीचे नेते या सभेला संबोधित करणार आहेत. आजच्या या सभेतून अजित पवारांनी उपस्थित सभेला संबोधित केलेलं आहे. शिवाजी पार्क हे ऐतिहासिक मैदान असून या मैदानाच्या साक्षीनं विकासाला नवपर्व मोदींच्या नेतृत्वात सुरू होत आहे. गेल्या दहा वर्षातील मोदींचं काम गौरवास्पद आहे. त्यांचं कणखर नेतृत्व भारत देशाला पुढे घेऊन जाणार आहे आणि त्यामुळे तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करण्याचा निर्धार आपण सर्वांनी करायचा आहे, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तसंच विरोधक विकासाच्या मुद्द्याला फाटा देऊन नको त्या विषयावर भाषणं करत असल्याचं म्हणत महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. आपल्या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातं. ज्या पद्धतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन राज्य स्थापन केलं, त्याप्रमाणेच मोदीजींच्या नेतृत्वात आपण काम करत आहोत. पण एखाद्या समाजात संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. सध्या देशात संविधान बदलण्याची भाषणं सर्वजण करत आहेत, पण संविधान दिन साजरा करण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वात होत असल्याचं सांगत अजित पवार यांनी आपल्या भाषणातून महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. दरम्यान अजित पवार यांनी शिवाजी पार्क येथील सभेला हजेरी लावली. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून अजित पवार यांच्या गायब झाल्याची चर्चा रंगली होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत शिवाजी पार्क येथील सभेत अजित पवार व्यासपीठावर दिसले. मतदारांना आवाहन करत त्यांनी थोडक्यात आपलं भाषणही केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र देशाच्या प्रगतीत एक नवं पर्व या ठिकाणी सुरू करतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून सर्वसमावेशक असं नेतृत्व आज देशाला मिळालेलं आहे. मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं पंतप्रधानांनी देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम केलं, ते निश्चितपणे ते काम गौरवास्पद अशा प्रकारचं काम आहे. मोदी साहेबांचं कणखर नेतृत्वच पुढच्या काळात देखील तुमच्या माझ्या भारत देशाला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाणार आहे आणि हा निर्धार इथल्या सर्वसामान्य जनतेने केला आहे आणि म्हणूनच त्यांना तिसऱ्यांदा आपल्या देशाचं पंतप्रधान करण्याचा संकल्प आपण सर्वांनी करायचा आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आता सध्या विरोधकांना कुठला विकासाचा मुद्दा राहिला नाही. यावेळेसच्या निवडणुकीमध्ये सातत्याने आम्ही महायुतीच्या वतीनं विकासाच्या बद्दल बोलतोय.
परंतु विरोधक त्याला फाटा देतात आणि नको ते भाषण करण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. एक त्रयस्थ नागरिक म्हणून आपण जर त्यांच्याकडे बघितलं तर काय त्यांची भाषणं आहेत, काय त्यांचे त्याच्यामध्ये शब्द वापरतात. अरे आपल्या महाराष्ट्राला सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस मंगल कलश आणला तेव्हा मंगल कलश संयुक्त महाराष्ट्राचा आणला असताना सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे, तो कसा पुढे गेला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता आला पाहिजे, ज्या पद्धतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच रस्त्याने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. आणि मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही महायुतीच्या सरकारमधले सगळे घटक पक्ष असू किंवा देशाचे पंतप्रधान असतील, ह्या सगळ्यांची भूमिका तीच आहे. त्या भूमिकेचं समर्थन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आता आठवले साहेबांनी बोलत असताना सांगितलं की असा काहीतरी मुद्दा काढायचा आणि त्याच्यातनं एखाद्या समाजाला काहीतरी त्यांच्यामध्ये समरसता निर्माण करायची. दहा वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी कधी उलट संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं त्यांनी साजरा करत असताना संविधान बदलण्याची भाषा हे सगळेजण करतायत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ते पवित्र काम तुमच्या प्रत्येकाच्या मतामध्ये आपण वीस तारखेला सकाळी सात वाजता जाऊन जर मतदान केलं तर यांना जशास तसं उत्तर आपल्याला देता येईल आणि विरोधकांना विरोधकांची जागा त्या ठिकाणी दाखवता येईल. अशा प्रकारची अपेक्षा आणि विनंती मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना करतो. प्रचंड मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं महायुतीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि मी माझे दोन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.